नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या Creative Teacher YouTube चॅनलवर. लवकरच आपली केंद्रप्रमुख भरती परीक्षा होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपला जास्तीत जास्त सराव होणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण दररोज केंद्रप्रमुख भरती संदर्भातल्या सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत, जेणेकरून आपला जास्तीत जास्त अभ्यास होईल व आपलं केंद्रप्रमुख बनण्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, शालेय व्यवस्थापन समितीमध्ये पालकांचे प्रतिनिधी किती टक्के असतात? तर ऑप्शन दिलेले आहे 25%, 50%, 75% आणि 100%. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे 75%. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, RTE कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, RTE कायदा हा 2009मध्ये पारित झालेला आहे आणि तो आपल्या भारतामध्ये जम्मू आणि काश्मीर वगळता संपूर्ण भारतामध्ये 1 एप्रिल 2010पासून लागू झालेला आहे. त्याच्यामुळं आपला योग्य उत्तर आहे सी 2010. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, शाळेत स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन कोण तयार करतो? आपल्या शाळेमध्ये शाळा विकास आराखडा आपण ज्याला म्हणतो, तर हा शाळा विकास आराखडा कोण तयार करतो? तर पहिला ऑप्शन दिलेला आहे मुख्याध्यापक, दुसरा ऑप्शन आहे शालेय व्यवस्थापन समिती, केंद्रप्रमुख की गट शिक्षण अधिकारी. तर याचं योग्य उत्तर आहे शालेय व्यवस्थापन समिती स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असते. चौथा प्रश्न आहे, SSAचे पूर्ण रूप काय आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सर्व शिक्षा अभियान हे त्याचं योग्य उत्तर आहे. आता त्याचं नाव बदलून समग्र शिक्षा अभियान झालेलं आहे, तरी आपल्याला अशा टाईपचे पण प्रश्न येऊ शकतात. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद MSCERT कुठे आहे? याचं ठिकाण आपल्याला विचारलं जाईल. तर याचं योग्य उत्तर आहे पुणे या ठिकाणी. सहावा प्रश्न आहे, केंद्र प्रमुखाचे मुख्य कार्य काय आहे? तर ऑप्शन आहे शालेय इमारती बांधणे, बी नंबर आहे शैक्षणिक देखरेख व मार्गदर्शन करणे, परीक्षा घेणे, शिक्षकांची बदली करणे. तर केंद्रप्रमुख यांचे मुख्य कार्य आहे बी नंबर शैक्षणिक देखरेख व मार्गदर्शन करणे. सातवा प्रश्न आहे, शालेय व्यवस्थापन समितीचा कार्यकाळ किती असतो? प्रत्येक शाळेमध्ये RT 2009च्या कायद्यानुसार शालेय व्यवस्थापन समिती असणं आवश्यक आहे आणि या शालेय व्यवस्थापन समितीची समितीचा जो कार्यकाळ आहे तो किती वर्षाचा असतो? तर एकदा तुमची जर समिती निवडली गेली तर त्याचा कार्यकाळ जो आहे तो 2 वर्षासाठी असतो. आणि शालेय व्यवस्थापन समिती कधी स्थापन करावी असा पण एक प्रश्न येऊ शकतो. तर शालेय व्यवस्थापन समिती शैक्षणिक सत्र सुरू झाल्यापासून 3 महिन्याच्या आत स्थापन झाली पाहिजे आणि एकदा स्थापन झालेली समितीची मुदत ही 2 वर्षापर्यंत असते. पुढचा प्रश्न आहे, केंद्रप्रमुख कोणत्या स्तरावर कार्य करतो? तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, क्लस्टर स्तरावर की राज्य स्तरावर? तर याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, क्लस्टर स्तरावर म्हणजे केंद्र स्तरावर केंद्रप्रमुख यांचं मुख्य कार्य असतं. 9 नंबरचा प्रश्न आहे, गट शिक्षण अधिकारी कोणत्या स्तरावर कार्य करतात, काम करतात? राज्यस्तर, तालुका स्तर, क्लस्टर स्तर की जिल्हा परिषद स्तर? तर हे पण अगदी सोपा प्रश्न आहे, तालुका स्तरावर गट शिक्षण अधिकारी यांचं कार्य असतं. 10 नंबरचा प्रश्न आहे, RTE अंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण कोणत्या इयत्तेपर्यंत आहे? तर RTE कायद्यावर जास्त भर आपल्या अभ्यासक्रमामध्ये सिलेबसमध्ये दिलेला आहे. तर RTE अंतर्गत विद्यार्थ्यांना इयत्ता 8वीपर्यंत मोफत शिक्षण देण्याची तरतूद आहे. तर त्याचा 10व्या नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इयत्ता 8वीपर्यंत. शिक्षक दिन कधी साजरा होतो? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवशी आपण शिक्षक दिन साजरा करत असतो. बालदिन कधी साजरा होतो? तर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवशी 14 नोव्हेंबर रोजी आपण बालदिन साजरा करत असतो. तर याचं योग्य उत्तर आहे सी, 14 नोव्हेंबर. CRCचे पूर्णरूप काय आहे? CRCचे पूर्णरूप काय आहे? A number central resource centre, B number cluster resource centre, C number child rights commission आणि D number common resource cell. तर याचं योग्य उत्तर आहे क्लस्टर रिसोर्स सेंटर म्हणजेच समूह साधन केंद्र, यालाच CRC असं म्हणतात. BRCचे पूर्णरूप काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब्लॉक रिसोर्स सेंटर, बी नंबरचं याचं पर्याय आहे. याचंच गट समूह केंद्र असं त्याचं नाव आहे.
15 नंबरचा प्रश्न आहे, शैक्षणिक निरीक्षण प्रामुख्याने कोणाकडून केले जाते? शैक्षणिक निरीक्षण खालीलपैकी कोणाकडून केले जाते? तर पालकांकडून, जिल्हाधिकारी यांच्याकडून, केंद्रप्रमुख व गट शिक्षण अधिकाऱ्याकडून आणि विद्यार्थ्यांकडून. तर या ठिकाणी केंद्रप्रमुख आणि गट शिक्षण अधिकारी हा पर्याय दिलेला आहे. तर आपलं योग्य उत्तर असणार आहे केंद्रप्रमुख गट शिक्षण अधिकारी. SMCमध्ये सदस्यांची संख्या किती असते? शालेय व्यवस्थापन समिती स्कूल मॅनेजमेंट कमिटीमध्ये सदस्यांची संख्या किती असते? तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे 15 एवढी मॅक्झिमम SMCची सदस्य संख्या असते. शालेय लेखापरीक्षण कोण करतो? आपल्या शाळेमध्ये जे काही आर्थिक बाबींवर खर्च केला जातो, आर्थिक खर्च केला जातो, याचा लेखापरीक्षण ऑडिट होणं जरुरी असतं. आणि शालेय लेखापरीक्षण कोण करत असतो? तर ए नंबर दिलेला आहे मुख्याध्यापक, बी नंबर दिलेला आहे पालक, सी नंबर विद्यार्थी की बाह्य लेखापरीक्षक यांच्याकडून. तर याचं योग्य उत्तर आहे बाह्य लेखापरीक्षक जे असतात, ऑडिटर असतात, त्यांच्यामार्फत आपल्या शालेय लेखापरीक्षण होत असतं. SMCमध्ये किती शिक्षक प्रतिनिधी असतात? शालेय व्यवस्थापन समिती आपण जी स्थापन केलेली असते शाळेमध्ये, त्याच्यामध्ये शिक्षकांचं प्रतिनिधित्व किती असतं? तर याचं उत्तर आहे बी नंबरचं एक शिक्षक प्रतिनिधी असतो. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 कोणत्या वर्षी जाहीर झालं? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे 2020मध्ये, म्हणजेच आपला सी पर्याय बरोबर आहे, जाहीर झालेलं आहे. शालेय विकास आराखडा किती वर्षासाठी तयार होतो? आपल्या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीद्वारा तयार केलेलं शालेय विकास आराखडा याची मुदत 3 वर्षापर्यंत असते. UDISE plus data कशासाठी वापरला जातो? आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आता UDISE प्लसवर सगळ्यात जास्त भर आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत दिलेला आहे. तर याच्यामध्ये हा डेटा कशासाठी वापरला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे बी नंबरचा, शाळांची माहिती व अहवाल तयार करण्यासाठी. 22 नंबरचा प्रश्न आहे, RTE कायदा कोणत्या वयोगटासाठी आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे 6 ते 14 वर्ष वयोगटासाठी RTE कायदा लागू आहे. SMCच्या बैठकीत किमान किती वेळा भेट व्हावी? प्रश्न असा येतो की SMCची बैठक महिन्यातून किती वेळा घेण्यात यावी? तर एका महिन्यात एकदा बैठक झाली पाहिजे ती. तर आपलं शैक्षणिक वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला एक भेट असं त्याचं योग्य उत्तर राहील. शाळांमध्ये मुलांना शैक्षणिक अधिकार कोणत्या कायद्यानुसार मिळाले? तर RTE Act 2009नुसार शाळांमध्ये मुलांना शैक्षणिक अधिकार प्राप्त झालेले आहेत. 25 नंबरचा प्रश्न आहे, NEP national education policy 2020नुसार पूर्व प्राथमिक शिक्षण कोणत्या वयापासून सुरू होतो? तर 3 वर्ष वयापासून पूर्व प्राथमिक शिक्षण सुरू होणार आहे. TLMचे पूर्ण रूप काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. टीचिंग लर्निंग मटेरियल असं TLMचं पूर्ण रूप आहे. असे पण काही प्रश्न आपल्याला विचारल्या जाणार आहेत. लर्निंग बाय डुईंग हे तत्त्वज्ञान कोणाचे आहे? तर पहिला ऑप्शन आहे पियाजे, जॉन डुई, ब्रुनर, स्किनर. तर योग्य उत्तर आहे लर्निंग बाय डुईंग हे जॉन डुई यांचं तत्त्वज्ञान आहे. ब्लूम्स टॅक्झोनॉमीमध्ये किती पातळ्या आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे 6 पातळ्या आहेत. प्रकल्प पद्धतीचे प्रणेते कोण आहेत? पियाजे, स्किनर, किलपॅट्रिक की गार्डनर? तर याचं योग्य उत्तर आहे सी, किलपॅट्रिक. स्कॅफोल्डिंग संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे व्हायगॉटस्की यांची ही स्कॅफोल्डिंग संकल्पना आहे. मल्टिपल इंटेलिजन्स ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर याचं योग्य उत्तर आहे हॉवर्ड गार्डनर यांची ही मल्टिपल इंटेलिजन्सेस ही संकल्पना आहे. कंडिशनिंग थेरी कोणी मांडली आहे? पियाजे, स्किनर, ब्रुनर की गार्डनर? तर कंडिशनिंग थेरी जी आहे ती स्किनर यांनी मांडलेली आहे. प्रगल्भता शिक्षणावर कशा प्रकारे परिणाम करते? परिणाम करत नाही, शिकण्याची क्षमता वाढवते, शिक्षकांना बदलते की फक्त वातावरण बदलते? तर प्रगल्भता जी आहे मॅच्युरेशन, तर याच्यामुळं शिकण्याची क्षमता वाढवते. बालमानसशास्त्राचे जनक कोण आहेत? स्किनर, पियाजे, फ्रॉयड की गार्डनर? तर याचं योग्य उत्तर आहे बी नंबर, पियाजे हे बालमानसशास्त्राचे जनक आहेत.
डिस्कवरी लर्निंग कोणाच्या नावाशी संबंधित आहे? तर डिस्कवरी लर्निंग ही ब्रुनर यांच्या नावाशी संबंधित आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020नुसार शालेय रचना कशी आहे? तर आपल्याला माहिती आहे त्याचा जो आकृतीबंध दिलेला आहे तो आहे 5 + 3 + 3 + 4, 5 3 3 4. विद्यांजली पोर्टल कशासाठी आहे? शिक्षकांच्या भरतीसाठी, विद्यार्थ्यांच्या हजेरीसाठी, शाळांना व स्वयंसेवकांना जोडण्यासाठी, शालेय लेखापरीक्षण करण्यासाठी. तर विद्यांजली हे पोर्टल आहे शाळांना व स्वयंसेवकांना जोडण्यासाठी. निपुण भारत अभियानचा उद्देश काय आहे? आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारत सरकारनं निपुण भारत अभियान हे चालू केलेले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं सुद्धा निपुण महाराष्ट्र या संदर्भातला GR 5 March 2025 रोजी काढून त्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. तर निपुण भारत कशाशी, त्याचा उद्देश काय आहे नेमका? डिजिटल शिक्षण देणे आहे की इयत्ता तिसरीपर्यंत वाचन, लेखन, गणित कौशल्य हस्तगत करणे आहे, उच्च शिक्षण आहे की शिक्षक प्रशिक्षण? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2026-27पर्यंत वाचन, लेखन आणि गणित कौशल्य जे आपले FLN आहे ते मुलांना पायाभूत साक्षरता करणे हा त्याचा मेन उद्देश आहे. मध्यान्ह भोजन योजना आता कोणत्या नावाने ओळखली जाते? आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचं नाव आता बदलून PM पोषण योजना असं करण्यात आलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे बी नंबर, PM पोषण योजना. राष्ट्रीय अचिव्हमेंट सर्वे नॅस नास कोण घेतो? तर याचं योग्य उत्तर आहे NCERT मार्फत राष्ट्रीय अचिव्हमेंट सर्वे घेतला जातो. शिक्षणाचा अधिकार कायदा कोणत्या घटकाच्या कलमानुसार लागू झाला? शिक्षणाचा अधिकार कायदा कलम 21A यानुसार आपल्या राज्यघटनेमध्ये या कलमानुसार लागू झालेला आहे. तर मित्रांनो, केंद्रप्रमुख भरती संदर्भातल्या अपडेट माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. PM E विद्या कार्यक्रम कधी सुरू करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 2020मध्ये. समग्र शिक्षा अभियानमध्ये कोणते 3 उपक्रम एकत्रित केले गेले? जेव्हा समग्र शिक्षा अभियान लॉन्च झालं त्यावेळेस त्यामध्ये SSA सर्व शिक्षा अभियान, RMSA आणि टीचर एज्युकेशन ह्या तिन्ही घटकांना एकत्रित करून, हे तिन्ही उपक्रम एकत्रित करून समग्र शिक्षा अभियान हे लागू करण्यात आलेले आहे.
डिजिटल शिक्षण उपक्रमाअंतर्गत दीक्षा प्लॅटफॉर्म कोणी विकसित केला? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दीक्षा हा एक प्लॅटफॉर्म आहे ज्याद्वारे त्या ठिकाणी वेगवेगळे कंटेंट आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांसाठी तयार केलेले आहेत. काही प्रशिक्षणसुद्धा आपण दीक्षा प्लॅटफॉर्मवर घेतलेले आहेत. तर डिजिटल शिक्षण उपक्रमाअंतर्गत दीक्षा प्लॅटफॉर्म कोण विकसित केला आहे? तर भारत सरकारमार्फत आपलं शिक्षण मंत्रालय जे आहे त्यामार्फत हा दीक्षा प्लॅटफॉर्म विकसित केला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे भारत सरकार. पोषण ट्रॅकर ॲप कशाशी संबंधित आहे? पोषण ट्रॅकर ॲप जे आहे ते पोषण आणि आहार या संदर्भातल्या माहितीसाठी, या पोषण आणि आहार याच्याशी संबंधित आहे. भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते असे पण प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर आपल्या भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री होते मौलाना अबुल कलाम आझाद. युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? युनेस्को ही पण एक संघटना आपल्याला दिलेली आहे आपल्या अभ्यासक्रमामध्ये. तर युनेस्कोचे मुख्यालय कुठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पॅरिसमध्ये. जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, 8 सप्टेंबर हा दिवस जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचा संविधान दिवस कधी साजरा केला जातो? अत्यंत सोपा प्रश्न आहे. 26 नोव्हेंबर रोजी भारताचा संविधान दिवस साजरा केला जातो. भारतीय गणराज्य दिन कधी साजरा केला जातो? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे 26 जानेवारी 26 जानेवारी हा या दिवशी भारतीय प्रजासत्ताक दिन असतो किंवा गणराज्य दिन असतो. जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? तर 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन असतो. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान होते. महात्मा गांधी यांचा जन्म कधी झाला? तर याचं योग्य उत्तर आहे 2 ऑक्टोबर 1869 रोजी. संविधानाचे जनक कोणाला मानले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचं जनक असं मानलं जातं. राष्ट्रीय ध्वजाची उभी लांबी रुंदी यांचं प्रमाण किती आहे? तर 3:2 अशी आपल्या राष्ट्रध्वजाची उंची जी आहे किंवा प्रमाण जे आहे दिलेलं आहे. राष्ट्रीय अचिव्हमेंट सर्वे कोण घेतो हा प्रश्न परत एकदा रिपीट झालेला आहे. NCERT आपण बघितलेलं आहे की NCERT मार्फत राष्ट्रीय अचिव्हमेंट सर्वे घेण्यात येतो. तर ठीक आहे मित्रांनो, आपणास जर ही सराव प्रश्नपत्रिका आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू अशाच नवीन केंद्रप्रमुख भरती संदर्भातल्या अपडेटसह. धन्यवाद.